काल मध्यरात्रीपासून राज्यातील वातावरणात बदल झाल्याने पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय. पूर्व विदर्भात अनेक ठिकाणी पावसाच्या सरी बरसत आहेत. उपग्रह प्रतिमेनुसार विदर्भातील गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात पुढील काही तासातच पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. मागील अनेक दिवसांपासून राज्यातील तापमान वाढत होते, परंतु आता ढगाळ वातावरण आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील चोवीस तासात विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. यात विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली तसेच मराठवाड्यातील नांदेड आणि लातूर या जिल्ह्यांचा समावेश असून या भागात विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील धाराशिव आणि बीड जिल्ह्यात देखील एखाद्या दुसऱ्या ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.
लय आभाळ वेळ बाबा. हा, हे आभाळ सगळं. मग मग आ, गारा पडल्यावर तर पुन्हा पाहिजे.